नमस्कार, मी अभिजित देशमुख जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत करतोय. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीमधील राजकारण देखील त्याच वेगाने तापल्याचं पाहायला मिळतंय. कल्याण डोंबिवलीमधील काही शिवसेना शिंदे गटाच्या काही नगरसेवकांना भाजपने प्रवेश दिला, त्यानंतर हे राजकारण आणखीनच तापलं. त्याच दिवशी संध्याकाळी शिवसेना शिंदे गटाने भाजपचे जे मातब्बर नगरसेवक होते, माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांना शिवसेनेत प्रवेश दिलाय. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर या राजकीय घडामोडी प्रचंड वेगाने हलायला सुरुवात झाली आहे. विकास म्हात्रे यांनी थेट स्थानिक नेतृत्व म्हणजेच प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधत निधीसाठी वारंवार पाठपुरावा करत होतो, विकास कामं होत नव्हती, त्यामुळे नाराजी व्यक्त करतच आपण राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलंय. एकंदरीतच नेमकं काय घडलं होतं ज्यामुळे विकास म्हात्रे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला, आपण त्यांच्याकडूनच आज जाणून घेणार आहोत. विकास म्हात्रे स्वतः आपल्या सोबत आहेत. विकास म्हात्रे यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर ते 3 टर्म नगरसेवक आहेत. त्यांनी स्थायी समिती सभापती, गटनेता तसेच प्रभाग समिती सभापती हे पद देखील भूषवलंय. एकंदरीतच त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामं त्यांच्या हातून झाली आहेत. मात्र ह्या ज्या 5 ते 7 वर्षाच्या कालावधीत विकास निधी मिळत नसल्याचा त्यांची नाराजी आहे. आपण थेट विकास म्हात्रे यांच्याकडून आज जाणून घेऊ. म्हात्रे साहेब नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. एकंदरीतच तुम्ही भाजपला सोडचिठ्ठी का दिली?
भाजपला सोडचिठ्ठी दिल्याचं कारण एकच आहे की प्रशासकीय लागल्यानंतर त्याच्या अगोदर जो निधी मागण्याचा, विकास निधी मागण्याचा माझा प्रयत्न झाला, प्रयत्न करत राहिलो, परंतु स्थानिक नेतृत्वाकडे जी पाहिजे, महापालिकेकडे जी निधी असते ती तुटपुंजी असते. त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी कामं केली होती, मी तेही तुम्हाला नंतर बोलून दाखवतो. आणि प्रशासकीय लागल्यानंतर जे स्थानिक नेतृत्व असतं त्याच्याकडे मोठी निधी राज्य शासनाकडे मागायला पाहिजे. ते वारंवार पत्रव्यवहार करून सर्व निधी मागितली, परंतु त्याला कुठे चालना भेटली नाही, म्हणून मी हा निर्णय घेतला होता. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मी जी स्टँडिंग चेअरमॅन असताना जवळजवळ अभय योजनेमधनं 750 कोटीचा टॅक्स वसुलीचा होता, परंतु त्याच्यामध्ये मी अभय योजना राबवून 450 कोटीचा टॅक्स हे केला आणि तो बजेटमध्ये एक करून त्याच्यामध्ये विविध विकास कामे घेतली गेली. आणि त्या विकास जेव्हा कोविडच्या त्यावेळेची कामं, त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी बजेट सर्व डोंबिवली कल्याणच्या माध्यमातून विकास कामाचा घेतला होता.
म्हणजे हे करोना काळात जेव्हा लोकप्रतिनिधी राजवट होती त्यावेळेस
परंतु योगायोगाने कोविडचा काळ लागला गेला. कोविडचा काळ लागून सुद्धा जे MMRDकडचे जे 5 कोटीच्या आतली महापालिकेकडे कामं होती ती त्यापैकी 4 कामं ही डोंबिवली शहरामध्ये सुभाष रोड कनेक्टिव्ह कुमारकांपाडा असो तो 5 कोटीच्या आतला तो काम केला. फुले रोड ते एच वार्डपर्यंत कॉन्क्रिटिंग रस्ता केला. त्याचबरोबर डोंबिवली पूर्वेची कामं फडके रोड क्रॉस आमदार साहेबांच्या ऑफिसच्या पर्यंत 5 कोटीचा निधी, ते देखील हे
तो तुमच्या सभापतींच्या कार्यकाळात
सभापती काढणार आहे. त्याचप्रमाणे पूर्वेला पश्चिमला कोपर ब्रिज ते कोपर तो देखील रस्ता आणि तो पूर्वस्थ चालला. त्याचप्रमाणे अमृत योजनेतनं जी टाक्या पाहिजे होत्या माझ्या या दोन्ही प्रभागामध्ये, एक टाकी राजूनगरमध्ये तिचं हे केलं, तिचं काम पूर्ववत आलं आहे. दुसरी टाकी अनमोल नगरमध्ये गरिबाचा वाडा, ते देखील पूर्ववत आले आहे. ह्याकरता ह्या टाक्या घेतल्या. अमृत योजनेचं जे पाईपलाईन होतं त्याला देखील चालना दिली. परंतु त्यावेळेस प्रशासकीय लागवड असल्याकारणाने ती कालावधी नगरसेवकचा संपला गेला. म्हणजे जी कामं रखडली, मग आम्ही स्थानिक नेतृत्वाकडे मागण्याचा प्रयत्न वाढवून केला 5 वर्षानंतर. ती कोणी करायला पाहिजे? ती स्थानिक नेतृत्वाने करायला पाहिजे आपला. ती मागणी करताना राज्य शासनाची निधी आहे, MMRDला जायला, मग हे वारंवार करून तिथले माझ्या प्रभाग दोन्ही प्रभाग
हा किती वर्षापासून एकंदरीत हा पाठपुरावा सुरू होता? तुमची मागणी कधी केली होती तुम्ही?
4-4.5 वर्षानंतर ही मागणी केली, कारण जसे प्रशासकीय लागवड झाली तसे मला निधी पाहिजे, निधी अभावी राहिलं होतं. आणि माझी एरिया जे दोन्ही आहे ते स्लम एरिया असल्या कारणाने खाडी लागत आहे. विकास निधी हा पाहिजे. रिंग रोड डीपी रस्ते आज रिंग रोड बाजूने चालू झालेला आहे. याकरता वारंवार मी आदरणीय मंत्री महोदय रवींद्र शर्मा साहेबांकडे मागणी केली, त्यापासून मी वंचित राहिलो. आणि ती काम
कोणती कामं या 5 वर्षामध्ये सुचवण्यात आली होती तुमच्याकडून?
महत्वाची कामं डीपी रस्ते आणि पाण्याची समस्या एवढी मोठी आहे आमच्याकडे की आजही ती दुरुस्ती झाली नाही. आता आम्ही संपमचा महापालिकेकडे ते देखील मंत्री महोदयाच्या घरी जाऊन सर्व अधिकारी बसले, जवळजवळ त्या गोष्टीला 2.5-3 वर्ष झाले. आता त्याला निधी पाहिजे, जवळजवळ 3 कोटीपर्यंत गेलं, पण त्याला पहिला 20 लाख दिले, नंतर 50 लाखावर आम्ही नेला. महापालिकेकडे ही निधी अपुरीशी होते, पण त्याच्यानंतर त्यांनी आश्वस्त केले होते आम्ही देतो, परंतु आता कुठेतरी 2.5 कोटीवर आम्ही ती निधी महापालिकेने उपलब्ध घेतली. परंतु ते चालना भेटायला पाहिजे. नागरिकांचा समस्या एकच होती की पाण्याची. आज देखील पाण्याचा एवढा बघ दररोजचे 10-12 टँकर लागतात. आपण कदाचित महापालिकेकडे पाठपुरावा केला तर नेहमी ते त्यांच्या रजिस्टर नोंद आहे. ह्या परिसर म्हणजे पाण्याची मोठी हे, ह्याकरता मी गेले सातत्याने 3-4 वर्ष त्यांच्या पाठीशी. नागरिकांनी देखील प्रश्न विचारला, आमदार मोदयांना मी सर्व नागरिकांमध्ये बसवलं, त्यांनी 100 टँकर देतो असा आश्वस्त केला होता नागरिकांनी.
एकच 100 टँकर प्रभागात देण्यापेक्षा वितरण व्यवस्था सक्षम करणं हे महत्वाचं नव्हतं का?
दररोजचे ते हा प्रश्न आमदारांना नागरिकांनी विचारला होता, मी देखील त्यांच्यासोबत होतो. आम्हाला साहेब टँकरने किती दिवस पाणी देणार, तुम्ही एक टँकर, आमच्या महिला इथे बऱ्याचशा जवळजवळ होत्या. हा प्रश्न मागच्या इलेक्शनला एका हॉलमध्ये मिटिंग घेतला, हा प्रश्न लोकांनी पहिल्यांदा केला की साहेब तुम्ही हा प्रश्न सोडवला पाहिजे. तो आजही पाण्याचा प्रश्न सुटला नाही. आम्ही जे केलं आता आम्ही प्रयत्न करतो, पण अधिकाऱ्यांशी किती आहे आता ती निधी स्थानिक नेतृत्व आमदार असल्या कारणाने ते त्यांच्या माध्यमातून भेटायला पाहिजे. परंतु महापालिकेकडनं आता तो प्रक्रियेमध्ये ते संपम म्हणजे तो पंप बोलला जातो, त्याचं काम आता चालू केलेलं आहे 2.5 कोटी, पण ते देखील जवळजवळ अजून 50 ते 60 लाख रुपये कमी पडतं. परंतु ते झालं नाही तर ह्या परिसरात पाण्याचा विकास होणार नाही. त्याचबरोबर झोनची मागणी केलेली आहे.
हे देखील त्याच्या निदर्शनात आणलेलं ते त्यांनी करायला पाहिजे होतो. कारण वाढती लोकसंख्या, वाढती डेव्हलपमेंट, हा परिसर आहे खूप डेव्हलपमेंट आहे, क्योंकि कारण का जवळजवळ इथं 25 ते 30 लाख APC चालू आहे. या अनुषंगाने आपण प्लॅन पास करतो, त्या अनुषंगाने लोकांना सुखसोयी देखील पाहिजे. हा माझा प्रश्न स्थानिक नेतृत्वाकडे वारंवार होता. आपण माझ्याकडे सर्व तुम्हाला बघायचं तर सर्व लेटर वगैरे मी दाखवतो. हे सर्व ह्याच्यामध्ये आपण बघाल की सर्व मी लेटर पुटअप केलेलं आहे. जेव्हा जेव्हा आमदार साहेबांकडे असं आपण हे बघू शकता की कुठल्या विकास कामाकरता, DP रस्त्याकरता हे महापालिकेकडे जे हे ठेवू शकतो, परंतु त्याकरता निधी उपलब्ध MMRDAच्या माध्यमातून आज स्थानिक लोकप्रतिनिधी जो राज्य शासनाकडे मागू शकतो, तर त्यांनी ते केलं असतं तर ही वेळ माझी आली नसती.
त्यांच्याकडून पण असा एक आरोप करण्यात येतोय की तुम्हाला त्या काळामध्ये एकूण 54 कोटींची विकास कामं तुमच्या वॉर्डमध्ये मंजूर केली आहेत. इव्हन काही दिवसांपूर्वी 2 ते 3 कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन देखील तुमच्याच प्रभागात झालेलं आहे.
मी ते दिले, त्या 54 कोटीचा जो आढावा दिला त्याच्यामध्ये त्यांनी मी जी कामं केली आहे, कामं केली नाही असं मला म्हणता येणार नाही, परंतु 10 वर्षामध्ये आपल्याला दाखवतो की ही वाचून दाखवा की 3.5 ते 3 कोटीची कामं झाली 10 वर्षापासून आमदार फंडातून. त्याच्या अतिरिक्त त्यांनी सांगावं की एवढं दाखवा, आणि मी ते म्हटलं तुम्ही दाखवा एक आणि मी दाखवतो तुम्ही किती कामं केलं. कधी कधी जवळजवळ 3.5 ते 3.75 कोटी, 3.5 कोटी म्हटलं ते योग्य ठरेल की 3.75 कोटी पण आहे. 3.5 कोटीची दोन्ही प्रभागामध्ये 10 वर्षात कामं झाली आहेत त्यांची.
10 वर्ष
आणि 54 कोटी दिली असती तर कोट्याने व त्यांनी आदरणीय जिल्हाध्यक्षांनी वाचलं नसतं, मग ते लाखांनी वाचले गेले. जर 54 कोटी जर निधी दिली असती तर नागरिकांनी देखील मलाही प्रश्न केला, आपल्याला 54 कोटी विकास कामाची निधी दिली ती मग गेली कुठे? त्याच्यामध्ये नागरिक इकडचे संभ्रम झाले. 54 कोटी दिसले असते तर चांगले विकास कामं झाले असते, आपण मी देखील नाराज झालो नसतो. हा माझा प्रश्न आहे. त्यांनी कधीही सांगावं की तुम्ही 54, मी ते सांगतो कुठला आहे कुठे आहे किती केली कामाला 54 कोटी दाखवा, इथे मी इलेक्शन
तुम्ही याचं खंडन करताय की तुम्हाला त्यांनी 10 वर्षामध्ये एवढा निधी दिला.
एवढा निधी दिला. दोन्ही प्रभाग, गरिबाचा वाडा राजनगरमध्ये, या दोन्ही प्रभागाची मिळून जवळजवळ 3.5 कोटी दिली. आणि
तुम्ही स्थायी समिती सभापती असताना काही विकास कामं केलीत का, असा सवाल देखील उपस्थित करण्यात आला होता तुमच्या या निधीच्या आरोपानंतर.
मी केल्यात ना, मी तेच म्हणून गेलो मगाशी. हे अंदाजपत्रामध्ये माझे पुस्तक माझे माझे आहेत की जी कामं केली त्याच्यामध्ये कोविडच्या काळामध्ये नेमका बजेट केला तेव्हा कोविड लागला, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोविडच्या काळानंतर केला. त्यावेळेला मी जी तरतूद केली होती कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विकास कामाची, त्याच्यामध्ये एक 4 कामं दिली ती MMRDमध्ये 5 कोटीची अर्ध्यातली कामं आहे ती तुम्हाला कामं सुभाष रोड असे, फुले रोड असो, कोपर रोड असो, फडके रोड कनेक्टेड असो, ही कामं मंजूर करून ती कामं पूर्ण तर झाली. पण त्याचप्रमाणे टाकी देखील आता मगाशी बोलून गेलो, पाण्याच्या टाक्या देखील घेतल्या. अमृत योजनेचं जे ते पाईपलाईन चालू आहे ते देखील चालू आहे, पण ते झोनचं होतं, झोन थांबलं गेलं. संपंपचं करता पाण्याची त्यावेळेला निधी अभावी, कारण ते आपण हेड टाकला जातो, त्यावेळी पैशाची तरतूद तेवढी होणार नाही. पण तेव्हापासून प्रशासकीय लागवड झाल्यानंतर जो काय बजेट होता जवळजवळ 750ची थकबाकी वसूल करायची होती, त्याच्यात 4.5 कोटी 4,500 कोटी आपण वसूल केले. त्यामध्ये जी कामं होती नंतर 900 कोटी हे कोविडसाठी कमिशनर साहेबांना, सूर्यवंशी साहेब होते त्यावेळेला आम्ही कोविडसाठी आरोग्यासाठी दिले गेले, त्याच्याकरता विकास काम थांबला गेला.
म्हणजे कोविडमध्ये जो निधी वैद्यकीय सेवेसाठी मंजूर झाला,
आपण तो विकास तो मंजूर केला होता, तो आम्ही कोविडसाठी म्हणजे आरोग्यासाठी दिला गेला पूर्ण बजेट, तिथे विकास काम चालला. मग आम्ही नेतृत्व स्थानिक नेतृत्वाकडे मागणार ना, राज्य शासनाच्या जो आमचं हे नेतृत्व स्थानिक त्यांच्याकडे निधी मागणार, लोकांची विकास कामं तर झाले पाहिजे. त्या विकास कामासाठी ह्या पाठपुरावा माझा चालू आहे. आणि त्याच्यात मला निधी का दिली नाही, माझ्या आजूबाजूच्या वार्डात निधी दिली गेली. उदाहरणार्थ काँग्रेसच्या वार्डात दिली, मनसेच्या वार्डात दिली, शिवसेनेच्या दिले. त्यावेळेला जसे पण आम्ही BJPचे सदस्य असताना आम्हाला डावलले गेलो.
असं का झालं? म्हणजे का डावललं जात होतं? काही तुमच्याशी चर्चा झाली होती किंवा काय वाटतं तुम्हाला,
मी वारंवार त्यांच्या संपर्कात गेलो. विकास त्याच्या अगोदर देखील गेलो त्या विकास कामासाठी 2 वर्ष अगोदर. मला वाटलं साहेब मला निधी भेटली पाहिजे. लोकांचं मागणं आहे की बाजूला कामं चालू आपल्याकडे. आज पाण्याची समस्या एवढी आहे की पाण्याच्यासाठी वारंवार त्यांच्याकडे पाण्याची समस्या. आजच्या आपण इथे बसलोय, आजच्या डेटला देखील आमच्याकडे टँकरनी पाणी आहे. आज देखील आपण त्यांच्या रजिस्टरमध्ये 10 ते 12 15 टँकर झाले. म्हणजे अशी परिस्थिती उद्भवली आहे. ही कामं करायला पाहिजे होती, ती केली नाही या 2 प्रभागामध्ये. आज झोन झाला असा इकडे 2-3 प्रभागामध्ये, तर पाण्याची समस्या बऱ्यापैकी.
नेमकं का डावललं जात होतं, पण काय वाटतं तुम्हाला?
ते त्यांना कारण माहीत असेल, ते त्यांना माहीत असेल. आणि माझ्याकडे सर्व आहेत. त्यांनी कधी जगाव की 54 कोटी निधी दिली. 54 कोटी निधी कशाला बोलतात, तर चांगला 54 कोटी विकास कामं निधी दिली तर विकास का झाला नाही? हा नागरिक ना मीच बसतो आणि मी कधीही बसायला तयार आहे की त्यांनी 54 कोटी निधीला दाखवा कुठे.
याच दरम्यान तुमची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील बैठक झाली होती, भेट झाली होती, तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. नेमकं त्या बैठकीमध्ये काय घडलं, तुम्हाला काय आश्वासनं देण्यात आली होती?
मुख्यमंत्री साहेबांच्या कडे गेल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी का मला विचारलं की का नाराज आहे? ते त्यांना सेवा मंत्री मोदी साहेब पण होते, रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यावेळेला समोर त्यांनी विचारलं गेलं जिल्हाध्यक्ष की मी म्हटलं साहेब मी विकास कामासाठी नाराज आहे. मी अगोदर देखील दुर्वासापूर यांच्याकडे नाराज झालो होतो आणि तो पण त्यांनी करायला पाहिजे होती कामं.
ती कामं झाली नाही माझ्याकडे. कामं झाली नाही म्हणजे बाजूला वाड्यात कामं झाली. उदाहरणार्थ काँग्रेसच्या इथे झाली, मनसेच्याकडे झाले, आजूबाजूच्या गल्या रस्ते वगैरे सर्व आले आणि शिवसेनेच्या, मग माझ्याकडे का झालं नाही? तर आणि राजामाया जर मी सत्तेत नसताना मी त्यावेळेला मंत्री महोदयाच्या जोडीला होतो. आज सत्तेतनं बाहेर पडतो याचं कारण का विकास कामं झाले नाही माझ्याकडे. आणि नेहमी वारंवार करतो त्यांच्याशी संपर्क, पण ती विकास कामाला चालनाच भेटत नाही. आणि लोक नागरिक विचार करतात आजूबाजूला कामं चालू असायची, तुमच्या वाड्यात तुम्ही सत्ताधारी असताना का कामं होत नाही, तुम्हालाच कशी निधी जवळ जाईल? त्याकरता मी राजीनामा दिला. तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना सूचित केलं की बाबा विकासजींची कामं झाली पाहिजे. त्याच्यानंतर मी दोनदा तीनदा त्यांना भेटलो, बाबा तुम्ही हे ते जीव म्हणजे हे करून तुम्ही हेमामाडीचे काय आता तुमच्या याच्यात नाही, तुमच्या माध्यमात राज्य शासनाकडे तुम्ही करायला पाहिजे होते, ते केली नाही. आता देखील ते एक काम चालू केलं, त्याला वर्क ऑर्डर नाही, पण लोकांचा विकास असेल तर त्याला माझं प्राधान्य आहे. लोकांचे रस्ते वगैरे होत असेल त्याला माझ्या हरकत नाही, पण व्हायला पाहिजे.
त्या आश्वासनानंतरही तुमची कामं पुढे गेली नाहीत,
नाही गेली म्हणून ती परिस्थिती आली, डावललं गेलं.
जाणीवपूर्वक डावललं जात होतं असं वाटतं तुम्हाला?
त्याच्यानंतर मी आता 2-3 महिन्यापूर्वीपासून हा संपर्कात होतो त्याच्या, की काय करता, आज करू उद्या करू, केलं नाही. त्याच्यामुळे ही नाराजी कायमस्वरूपी ठेवली. मला विकास नाही, मी राजीनामा दिला होता की मला माझ्या प्रभागा दोन्ही प्रभागाकरता चांगली विकास कामं कोण देईल हे माझा प्रश्न होता, मला निधी कोण देईल याकडे प्रश्न होता.
जाणीवपूर्वक डावललं जात होतं तुम्हाला असं वाटतं?
मला असं वाटतं म्हणून त्यांनी योग्य ते विकास कामाची निधी दिला.
याबाबत तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे काही आवाज म्हणजे आश्वासन घेतलं होतं, तुम्हाला काही त्यांनी सूचना केल्या होत्या?
मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की विकासजींची कामं झाली पाहिजे,
मग त्यानंतरही तसंच राहिलं ते.
तसंच राहिलं.
तर आता एकंदरीतच तुम्ही राजीनामा दिल्यानंतर हे जे 4 ते 5 महिने गेले, या 4-5 महिन्यांमध्ये विकास म्हात्रेंची राजकीय भूमिका काय याकडे एकंदरीत सर्वांचं लक्ष लागून होतं. तुमच्या अनेक पक्षांच्या तुमच्या भेटीगाठी झाल्यात, नेमकं काय घडलं या 5 महिन्यामध्ये? तुमची पक्षाकडून समजूत काढण्याचा काही प्रयत्न झाला का या 5 महिन्यांमध्ये?
नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गेल्यानंतर त्याच्या अगोदर माझ्याकडे उबाठावाले आले, राष्ट्रवादीवाले आले,
भाजपच्या स्थानिक नेतृत्व म्हणजे प्रदेश अध्यक्षाकडून काही समजूत काढण्याचा प्रयत्न झाला किंवा
स्थानिक नेतृत्व समजूत करण्याकडे जिल्हाध्यक्षाला पाठवलं. त्याच्यानंतर त्यांनी फडणवीस साहेबांच्याकडे आम्ही गेलो, हीच भूमिका होती. त्याच्यानंतर संपर्क झाले, पण मी एकच ठाम राहिलो की मला विकास कामं द्या, विकास कामाचा तुम्ही वर्क ऑर्डर घ्या आणि जी माझी कामं आहे प्रलंबित, आणि मी कुठे जायचे विषयच नव्हता. परंतु कुठलीच वर्क ऑर्डर नाही दाखवावी त्यांनी 5 महिन्यात
राजीनाम्यानंतर काही उद्घाटनं झाली तुमच्या प्रभागात, तुम्ही मध्यंतरी आरोप केले.
त्याची वर्क ऑर्डर दाखवा त्यांनी आजी, आणि कामं चालू झाली, वर्क ऑर्डर दाखवा ना. त्यांनी केली असते तर कामं त्याची वर्क ऑर्डर दाखवा. 5 महिने कधी आजच्या डेटला वर्क ऑर्डर दाखवा कामाची की बाबा ही वर्क ऑर्डर करून आम्ही कामं करतो.
एकंदरीत या सर्व घडामोडी बघितल्या तर शिवसेनेत जाण्याचाच निर्णय का घेतला तुम्ही? महायुतीचा घटक पक्ष आहे, दोघांची महायुती आहे, मग भाजप सोडून तुम्ही शिवसेनेत जाण्याचा निर्णय का घेतला?
आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेना, त्यांची शिवसेना, आदरणीय श्रीकांत शिंदे खासदार, या खासदार साहेबांशी माझी चर्चा झाली. कारण युती सरकार त्यांनी हे मला निधी देण्याचा आश्वस्त केला. त्यांच्याकडेही हा प्रश्नच मांडला मी. मला आणि आमच्या सर्व लोकांना काही गेल्यानंतर त्यांनी निधी मला एक 10 कोटी निधी दिली. आता ती टेंडर प्रक्रियेमध्ये मला वाटतं 8 दिवसात ते टेंडर प्रक्रिया राहील. रिंग रोडला जो गरिबाचा वाडा रस्ता आपण ज्या रस्त्याने आलो असतो त्या रस्त्याचं काम अर्धवट राहिलं आहे. ह्याकरता मी 2 वर्षे ज्या वेळेला नारळ फोडला तेव्हा आमदार साहेबांना याची अपूर्ण निधी ही पूर्ण झाली पाहिजे, परंतु त्याला खासदार साहेबांनी निधी दिली. शॉर्ट टेंडर आता 2-3 दिवसात बाहेर पडेल. त्याचप्रमाणे गणेश घाटाला शिशवीकरण आहे, त्याला एक जवळजवळ बघायला गेलं तर 60-70 कोटीचं काम आहे. टप्प्याटप्प्याने एवढे निधी भेटणार नाही, परंतु 3-4 टप्प्यामध्ये ते काम आहे. त्याला एक 5 कोटी निधी खासदार साहेबांनी दिली आणि 90 कोटीची ही कामं आहेत ती प्रस्तावित टाकलेली, म्हणजे ते देखील एक 4-5 महिन्यात व्यवस्थित होते. मग माझं असं माझ्या मनात असं आलं की जो आपला विकास कामाला प्राधान्य देत असेल त्या पक्षाकडे मी कल ठेवला. म्हणून मी शिंदे साहेब, शिंदे शिवसेनेच्या पक्षात जाण्याचा निर्धार केला. आणि
पश्चिमेतील एक अद्ययावत स्मशानभूमी पहिली तुमच्या प्रभागात होते, त्याबाबत देखील तुम्ही काही पाठपुरावा केला?
मी जवळजवळ त्या स्मशानभूमीकरता 7 ते 8 वर्षापासून पाठपुरावा करत होतो. आणि डोंबिवली पश्चिममध्ये हे अत्यावश्यक गॅसदानी सेवा ही कुठेही नव्हती, परंतु मी ती स्मशानभूमी महापालिकेकडनं पास करून घेतली आणि आज ती पूर्ववत होऊन ती स्मशानभूमी चालू झाली आहे. त्याच्या बाजूला असलेली स्मशानभूमी लाकडी ती देखील सुशोभीकरण केली. म्हणजे डोंबिवली पश्चिममधली पहिली, जशी पूर्वेला आमच्या लोकांना जायला असेल, सर्व हिंदू धर्मांच्या लोकांकरता ती स्मशानभूमी केलेली आहे. आणि ती ह्या मागच्या मागच्या महिन्यापासून गॅसदानी चालू केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जे मृत्यू दाखला होता त्याचा फॉर्म भरण्याचा देखील आम्ही तिथे आलो होतो. दुसऱ्या दिवशी महापालिकेकडे जाऊन त्याचा हे घेतात. अशी पद्धतीची स्मशानभूमी माझ्या डोंबिवली पश्चिममध्ये पहिली झालेली आहे.
ते जवळच गणेश घाट आहे, तर गणेश घाटाच्या विकासासाठी काही निधीची मागणी केली होती?
मी जवळजवळ आदरणीय रवींद्र साहेबांच्याकडे बऱ्याच वेळ पाठपुरावा केला. माझे हेड बाजूच्या इकडे वापरले गेले, बाजूच्या गणेश घाटाला, म्हणजे शिवसेनेचे 10-10, 15 कोटीचा, परंतु त्यांनी इकडे चालना दिली नाही. म्हणजे उदाहरणार्थ बोलायचं तर श्रेय मला पाहिजे होतं ते मला भेटलं नाही. आता मी त्याच्याकरता आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांनी इमिजिएटली 15 ते 20 दिवसामध्ये मला एक 5 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. ते देखील टेंडर प्रक्रियेमध्ये त्या टेंडर प्रक्रियेत जाताना पुढे जे जाणार ते Ganesh Ghat jogging track, club house, Nanani park हे सर्व घेतलेलं आहे. उदाहरणार्थ मैदान गणेश घाटावर एक 7 ते 8 एकरमध्ये तो गार्डन आपण जॉगिंग ट्रॅक बनवायचा प्लॅन.
गणेश घाटावर.
ह्या विकास कामाकरता वंचित राहील माझ्याकडे. माझ्याकडे सर्व आमदार मोदींना दिलेले लेटर माझ्याकडे सर्व त्याचे वशी आहेत.
हे दिलेले आहेत मी, पण त्यांनी त्यावेळेपासून करायला पाहिजे होतं.
अच्छा, 5 महिन्यात शिवसेना
5 महिन्यात नाही, 3 वर्षापूर्वी जेव्हा जेव्हा सार्वजनिक बांधकाम मंत्री तेव्हापासून जास्त पाठपुरावा की ही निधी आमच्या नाही, आम्हाला राज्य शासनाकडे जो आमचा लोकप्रतिनिधी त्याच्याकडे मागणी केली, म्हणजे उदाहरणार्थ आमदार साहेबांकडे त्यांनी करायला पाहिजे होते.
आमदार साहेब,
रस्त्याचे डीपी रस्त्याचे ते MMRDAचे जे महत्त्वाची कामं आहेत, छोटी मोठी कामं हे महापालिकेमध्ये होतात, पण मोठी कामं होत नाही, ह्याकरता माझी नाराजी होती. हे करायला पाहिजे होतं. आम्ही सार्वजनिक जे मंत्री होतो त्यावेळेला त्या पाठपुरावा करून त्यावेळेला सांगण्यात यायचं की आज होईल उद्या होईल, कुठलाही चालला आहे, पण बाजूला चालू असल्याने नागरिकांचा रोष होता.
तुम्ही स्टँडिंग चेअरमन होता, 3 टर्म जवळपास नगरसेवक होतात. त्या 3 टर्मच्या काळामध्ये संपूर्ण डोंबिवलीमध्ये फक्त अवघं एक सावळाराम क्रीडा संकुल आहे. डोंबिवली पश्चिममध्ये एखाद दोन मैदानं सोडली तर मग लोक तरुणांना किंवा खेळाडूंना खेळण्यासाठी मैदानं नाही आहेत. कधी पाठपुरावा, कधी मागणी होती लोकांची क्रीडा संकुलाची, कधी काही अशी तुमच्याकडून पाठपुरावा झालाय का त्याबाबत?
मी ज्या वेळेला स्टँडिंग चेअरमॅन असताना त्यावेळेला मी स्मार्ट सिटीमध्ये सदस्य होतो. त्यावेळेला मी प्रस्ताव मांडला होता की डोंबिवली पश्चिम परिसरामध्ये एक क्रीडा संकुल झाला पाहिजे, तो आपल्याकडे तेवढी जागा देखील उपलब्ध आहे, जेणेकरून डोंबिवली पश्चिमच्या लोकांना सोयीस्कर पडेल. तिथे एक गार्डन चांगला पाहिजे, क्रीडा संकुलन पाहिजे, जॉगिंग ट्रॅक वगैरे लोकांना बसण्याकरता सर्व गोष्टीचा जो करायला पाहिजे ते करा. कारण ह्या परिसरामध्ये कुठलाही क्रीडा संकुल नाही, परंतु आमच्याकडे तेवढी जागा देखील उपलब्ध आहे. हा प्रस्ताव स्मार्ट सिटीकडे मी मागणी ठेवला होता. त्या प्रस्तावाला देखील 90 कोटीचा असताना, कारण स्मार्ट सिटीमध्ये सदस्य असतो होतो त्यावेळेला, तर हा प्रस्ताव मोठी निधी आहे राज्य शासनाकडे येणारी, राज्य केंद्र शासनाकडे येणारी ती स्मार्ट सिटीमध्ये ते विषय असतात की ती कोट्यानी निधी असते.
ते स्थायी समिती सभापती पद होतं,
तो प्रस्ताव देखील मांडला होता, त्याला देखील चालना द्यायला पाहिजे होती, ती देखील चालना तिथे अपुरीशी राहिली. कारण आपण बघाल तर खडकपाडा येथे मोठा गार्डन त्या धर्तीवर सिटी पार्क झाला, त्या धर्तीवर हा मागितला होता, तेवढी जागा आपल्याकडे उपलब्ध आहे.
सिटी पार्क,
कारण माझ्या परिसरामध्ये हा डोंबिवली पश्चिमला खूप करण्यासारखा विकास काम करण्याकरता नागरिकांसाठी ही मागणी मी स्मार्ट सिटीकडे केली आहे. त्याला धरून जोडून मी हा आपल्या स्थानिक नेतृत्वाकडे मागणी केली, ते देखील अपुरीशी राहिली. त्याकरता देखील मी वारंवार मागणी केलेली आहे. हे कुठलंच काम अपुरेसं झालं.
ह्या सगळ्या रखडलेल्या कामांचं आश्वासन खासदार श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलं तुम्हाला?
आश्वासन न दिले त्यांनी, त्याची मार्गे बी काही काही महत्वाची कामं आहेत मार्गी लावली, हे देखील मी त्याच्याकडे मागले, त्याला जोडून आहे. आता जो हेड आहे तर 5 कोटीपासून तेवढे लगेच काय 50 कोटी 100 कोटी भेटणार नाही, ते स्मार्ट सिटीकडे भेटू शकतो. पण त्यांनी आम्हाला ते आश्वासन देण्यापूर्वी ते निधी दिली आदरणीय खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेबांनी, आणि त्याला देखील ते टेंडर प्रक्रिया झालं. पण ते एका टप्प्याटप्प्याने ते आम्ही मार्गी लावणार आहे. पण नंतर मग ते पुढे जाऊन त्याची निधी कशी येईल त्याच्याकरता छोटं काम झालं की मोठ्या निधीच्या प्रमाणात ते मला बोलत की तुम्हाला करून देतो.
एकंदरीत काय आश्वासन मिळालं तुम्हाला खासदार श्रीकांत शिंदेकडून, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून?
मी स्वतः त्यांच्याकडे गेलो आणि मला विकास कामासाठी निधी पाहिजे आणि त्यांनी दिली, 10 कोटी दिले, 90 कोटी हा प्रस्तावित आहे.
काय काम आहेत ते?
विकास कामे म्हणजे रस्ते, रिंग रोडचे डीपी रस्ते आहेत कॉन्क्रिटिंग करणे, चाळी वर्गामध्ये पायवाटा झाल्या पाहिजे, गटरे झाले पाहिजे. स्लम एरिया असल्या कारणाने जास्त ह्या परिसरामध्ये जवळ 25-30 वर्षापासून चाळी वर्ग आहे, त्यांना कुठल्याही नाही. पाण्याची समस्या आहे, पाण्याची महत्त्वाची समस्या आहे. त्यांनी जातीने सांगितले 15 दिवसामध्ये तेवढे निधी दिले, प्रस्तावित निधी 90 कोटी दिले. म्हणजे उदाहरण येणाऱ्या पूर्वी 2-4 महिन्यात ती कामं देखील मार्गी लागतील. ते कामाचं आश्वासनच नाही दिलं त्यांनी, करण्याची एक प्रक्रिया पण राबवली. त्याकरता आम्ही लोक त्यांच्याकडे भावूक झालो आणि मी त्यांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.
एकंदरीत प्रवेशाच्या वेळी प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं तुम्ही, जवळपास 150-200 गाड्या तुम्ही प्रभागातून तिकडे घेऊन गेला होता. त्यावेळी देखील मुख्यमंत्र्यांनी तुमच्यात काही, उपमुख्यमंत्र्यांनी तुमच्यामध्ये काही चर्चा सुरू होती. काय सांगाल नेमकं काय ते त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी देखील तिथे आश्वासन केलं होतं की क्लस्टर योजनेसारख्या योजना आपण कल्याण डोंबिवलीत लवकरच राबवणार आहोत. जी चर्चा तुमची झाली त्याबद्दल काय सांगाल?
मी साहेबांशी चर्चा केली की माझ्याकडे आज स्लम एरिया आहे, भरपूर स्लम एरिया आहे आणि बऱ्याच वर्षापासून 30-35 वर्षापासून त्या स्लम एरियामध्ये लोक
अति धोकादायक इमारतींबाबत पण त्यांनी
धोकादायक असो किंवा स्लम एरिया असलेले चालीवर्ग आहे 30-35 वर्ष, ह्या लोकांचा देखील विचार झाला पाहिजे. त्या लोकांची पण अपेक्षा आहे, कारण आपण आमचे मायबाप आहात, तर आपण या लोकांना जर न्याय दिला तर क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये घेतलं तर त्यांचा भला होईल, जेणेकरून चालीमध्ये राहून आज जवळजवळ 35 वर्षे ते विकासापासून वंचित आहे, परंतु त्यांना एक तो न्याय द्या, हेही आश्वस्त केलं आदरणीय शिंदे साहेब यांनी. आणि दुसरी गोष्ट विकास कामाचा त्यांनी सांगितलं, विकास कामाबद्दल आपण त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला कुठलाही विकासा कामात आणला, आदरणीय खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब आहेत, त्यांच्या निधीतनं असेल किंवा माझ्या निधीतनं जेवढे तुम्हाला निधी उपलब्ध करता येईल तेवढी मी नक्कीच त्याचा पाठपुरावा करेल असं सांगितलं.
तुम्ही वारंवार असं सांगत आलात की माझी भाजपवर नाराजी नाही, माझी कुणावर नाराजी नाही. मात्र असं एकीकडे <clears throat> बोलत असताना स्थानिक नेतृत्व म्हणजेच प्रदेश अध्यक्ष भाजपचे आणि आमदार विद्यमान हे मला डावलत होते निधीबाबत असं वारंवार सांगतात.
माझा भाजप पक्षावर कुठली नाराजी नाही, आजी नाही नाराजी, आजी नाही उद्या राहणार, स्थानिक नेतृत्वावर नाराजी राहिली ती माझ्याकडे सर्व आहे. मी जेव्हा जेव्हा मागितले तेव्हा त्यांनी त्याचा किमान खुलासा करायला पाहिजे, मला विश्वासात घ्यायला पाहिजे, ते विश्वासात घेतलेलं म्हणून मी ते स्थानिक नेतृत्व किंवा उदाहरणार्थ रवींद्र चव्हाण यांच्यावर त्यांच्या नेतृत्वावर त्यांच्या नाराज आहे, कार्यपद्धतीवर त्यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी आहे मी.
कार्यपद्धतीवर त्यांच्यावर नाराजी नाही. मात्र काय सांगाल आता तुम्ही शिवसेनेत प्रवेश केला आहे तर पुढचं तुमचं व्हिजन काय असणार आहे? कोणती विकास कामं तुम्हाला करायची आहेत?
माझं विजन हेच आहे, लोकांचा पहिला प्रश्न आहे तो पाण्याचा सुटला पाहिजे, त्याच्यानंतर रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. त्याचप्रमाणे इथे डोंबिवली पश्चिममध्ये एक चांगला सुशोभित गार्डन वगैरे, जॉगिंग ट्रॅक हा खाडीकिनारी CRZमध्ये चांगला जवळजवळ 5-7-8 एकरमध्ये असा माझा प्लॅनिंग पहिल्यापासून होता. ह्याकरता मी झटवतो, हे दिलेलं पण आहे ऑलमोस्ट तेव्हापासून ते प्रयत्न आहेत. दुसरी गोष्ट, माझ्याकडे जवळजवळ ह्या परिसरामध्ये 4 ते 5 हजार स्लम रूम आहेत पूर्वीच्यापासून 30 वर्षापासून काय त्यांना न्याय भेटला पाहिजे, त्यांना कस्टमरमध्ये घेतलं पाहिजे, हे देखील टाकलं होतं. या भूमिकेने ठाम राहून त्यांच्या विकासासाठी चालना देईन आणि त्याकरता शिंदे साहेबांकडे मला हे आश्वस्त झाले की ते पुढे चांगल्या प्रमाणे माझ्या लोकांना, दोन्ही प्रवाहाच्या ज्या लोकांना चांगला विकास कामाचा हे करते आणि त्याकरता मी त्यांच्याकडे जाणार.
मात्र शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही समर्थकांना, तुमच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना हेच आवाहन करेन की विकास कामासाठी आपण गेले आणि माझे नागरिक जे की त्या विकास आपण त्या दिवशी शक्ती प्रदर्शन केलं, त्याच्यात आपण बघितलं असेल किंवा ऐकलं असेल, सर्व हे नागरिक आहे, हे नागरिक कार्यकर्ते म्हटलं तर नाही, इथले मानणारे किंवा इथल्या विकास कामाला प्राधान्य देणारे आहे आणि माझ्याशी कनेक्टेड असलेले लोक हे पक्षाच्या पुढे दादांनी तो निर्णय घेतला तो योग्य म्हणून ते माझ्यासोबत होते.
एकंदरीतच आपण आता विकास म्हात्रे यांच्याशी थेट बातचीत केली आहे. त्यांनी राजीनामा का दिला, त्यांची नाराजी कुणावर होती, त्यांनी शिवसेनेत प्रवेश का केला, या सर्वच प्रश्नांची उत्तरं त्यांनी सध्या मुलाखतीमध्ये दिली आहेत. आपण या मुलाखती ही तुम्हाला कशी वाटली याबाबत यूट्यूबवर कमेंट करा. जिल्हा वार्ताचं इन्स्टा पेज आणि फेसबुक पेज फॉलो करा.